हाय, हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आलेले आहे मी शेतामध्ये. तर तुम्ही बोलत होता की शेतात गेल्यानंतर आम्हाला म्हणजे ब्लॉग काढ, सगळे आम्हाला तुमच्या शेतामध्ये काय काय पिकतं, काय काय करतात ते दाखव. तर मी दाखवते. आता इथं आमच्या वहिनी आहेत आणि सगळी आमची चिल्लर पार्टी, आमचे भाचे लोक आहेत तिथं. तर आज आहे केळी लावायचं. तर केळी लावताना तर तुम्हाला तर माहितीच आहे की केळी लावताना बायका पाच जणी सुवासिनी, पाच जणी बायका पुजतात, म्हणजे केळी त्यांच्या हस्ते लावली जाते. तर आज तो कार्यक्रम आहे, पाच बायका बोलून केळी लावायचं. तर चला आपण कसं कसं काय काय करतात. आता मला पण एवढी काय माहिती नाही, पण मी पण आता त्यांना विचारून मी तुम्हाला सगळं काय सांगेल. चला शेतामध्ये. ही आहेत बघा केळीची रोपं, ही लावायचेत आता. आणि इथं देतोय भाऊ पाणी केळीला. ही बघा आपली केळीची रोपं आहेत, जे की आपल्याला आता शेतामध्ये लावायचे आहेत. एवढी लहान लहान रोपं असतात आणि आता लावायची. आणि किती दिवसांनी येतं रे? 10 महिन्यात येणार ते केळी. हे आहे आमच्या शेतातलं फणसाचं झाड. आणखीन काय आले तर नाहीत फणस, पण उंच तर झाले बघा किती लांब मोठं. इकडं आहे नारळाची झाडं, चिकूचं पण झाड आहे पलीकडे आहे ना. छोटासा खड्डा खांदून आपण केळीचं रोप लावतोय. हळदी कुंकू लावायचं की नंतर?
नंतर लावायचं.
आत्यांचा फोन यायला लागला. सगळी अशी झाडं थोडे थोडे खड्डा खांदून अशी लावलेली आहेत बघा.
पाणी आणलंय का?
पहिल्यांदा रोप लावताना अशी पूजा करावी लागते, हळदी कुंकू आणि वटीचं सगळं सामान वगैरे. तर आता आपण वटी भरून घेऊया. वहिनी भरतात ते वटी आता.
कुंकाचं कुठं ठेवलं? हळदच आहे.
पाणी आणलंय का? अरे खालला गेलो आणि काढून.
तर छोटी आमची कोमल पूजा करायला लागलेली आहे.
कुठं? अरे खालची तार आहे का? बघा, हे निघतच आहे खाली. आणि कवळा तिथे. पाणी दे तिथं. आधी पाणी घाल ना.
तांब्या. बाटली आनंदी बाटली.
बाटली आहे.
तो किती साखर आणि हे कोणी लावली?
अय छोट पिलू, काय आलं? आणली का साखर?
साखर ही.
ओके काय डबल
हाय की तिथे दोन
अशी लावते ती का? कशी लावली या? कशी लावली? दररोज
आणखी लागू उदबत्ती.
तीन का लावले ते?
एवढेच आहे ती की
मग दोनच लाव.
एक एक इजव दोन लाव.
ही भिजलेली.
हा.
हा मग मी लावणार.
नको लावू ती. अलीकडे लाव ना.
अगं कोमल आलं. इथं लाव, इकडं. हा, तिथं लाव.
त्यांनी लावायला लागलेत धने, कारण प्रत्येक आपण लागवड कशाची करताना धन लावलं जातं, त्याच्यामुळे आता केळीची लागवड केली आहे तर धन लावतात आहे. एका कुच्यात फुटला बाबा नारळ. रानात आलोय आणि जोर जोराचा मस्त असा पावसाचा चालू झालाय. पाऊस आलाय बघा, मोठे मोठे थेंब दिसतात आहे तुम्हाला. काय ह्या पावसाला करा बाई. ए पाऊस येतोय तनुवीरू. दिवाळीच्या टायमात सुद्धा पाऊस यायला लागलाय, बापरे. आमच्या केळी मस्त अशा यायला लागलेल्या आहेत बघा. ही आहे केळीची बाग आणि इकडे रोप पण आणलेत लावायला इकडे असे. आणि पाऊस चालू झालेला आहे. हे बघा एकरभर पूर्ण असं रान आहे हे. ड्रीप तर केलेली आहे ना, आता आम्ही केळीची रोपं लावलेली ह्याच्यामध्ये. तर आता हे सगळी पूर्ण लावून घ्यायची केळी. मस्त अशी केळी 10 महिन्यानंतर आपल्याला बघायला दिसेल, पण मी त्यावेळेस इथे नसेल तर बघूया कधी आलं तर नंतर दाखवल की आम्ही लावलेली केळी कुठपर्यंत आलेली उगवून. तर चला आता इथंच मी ब्लॉग संपवते. इथं पण एक मस्त असं झाड आहे नारळाचं, नारळ किती छान आलेले आहेत. ऊस आहे, विहीर वगैरे तर दाखवली नाही आहे कारण मी तिकडे त्या साईडला गेली नाही. आणि पावसाचं वातावरण झालं त्याच्यामुळे मी आता चालली आहे घरी. बघा सगळे मुलं वगैरे गेली पळत पुढं, तर मी पण आता चालली आहे घरी. बघा वातावरण कसं झालं आहे, वारं पण सुटलेलं आहे भरपूर. चला ओके, बाय बाय.